तुका नवीन नवीन म्हणता खांद्यावर घेतलं तर कानार मुताक लागलोस तू, बाकी काय नाही. कसा बुवा माहिती तुका अनुभव येऊ म्हणा. सन्माननीय आमचे ठाणे शहराचे सर्वेसर्वा आणि ज्यांच्यामुळे आज या भजनाच्या भेटीवर मी बसलोय, म्हणजे भजनी बुवा होऊ शकतो पण त्याच्या मागे खंबीरपणे उभा राहणारा आमचे सन्माननीय विनोदजी शिंदे इथं उपस्थित आहेत. त्यांचे मंडळाच्या वतीने आभार मानतोय आणि गुगल पेच्या माध्यमातून त्यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, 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 धन्यवाद बुवा. बरेच दिवस गॅप घेऊन सुधारणा म्हणजे प्रगती आहे तुझ्यात तशी बघू गेलं असते तसं काय हे ना. मला तो बॉम्ब खेका मारत होतो. हॅलो झाला का? अरे एक तर तुझा आधी आवाज बसलो पहिलो, तुका गोळी देऊन देऊन जागा रडलेलो आम्ही, आणि तू खेका त्याच्यात बॉम्ब मारतो उगाच, काय गरज नाही, इतकं बॉम्ब मारू नको. आरडीनं तो बारीक झालो. कसा माहिती बुवा, पेटवचो विषय कसा असतो, मी पहिल्यापासून हे धवक घेतलं असते, पण विषय आपलो कसं असता माहिती, भजन आणि भजनाक भजनान न्याय देवचो असता, हा माका माझ्या गुरुजींनी शिकयला. आता धगो काय मी पहिल्यापासूनही सुरुवात केली. भजनाची सुरुवात बुवा माझ्याकडे होती म्हणून मी त्या शांततेत बारी घेतलंय. जाऊ दे, तुमच्याकडे सेकंड टाइम करशात काहीतरी, पण काय ना ढगय ढगय कसं असतं माहिती, चायपेक्षा कितली गरम ती परिस्थिती. तर माईक बघशात तर बरं, दुसरं स्टँड लागतं बाहेर बाहेर जाऊ दे, नंतर बघूया. माका तो माका की हॅलो हॅलो, माका वाटलं वागदेकर बुवा येलो की काय, म्हणजे आमच्या गावातले वागदेकर बुवा त्यांका अशी सवय हा ह्याच्यासारखी हॅलो हॅलो, अरे तुका झाला काय आता घे. राग मला अजिबात घ्यायचो ना, एखादा शब्द अडकडे जातो तो फक्त तो या स्टेज पुरतो. आता खाली परत कसा हा माका स्टेशनला जातो तो थर्ड एसी बिड बाहेर करू. सन्माननीय आमचे गुरुबंधू वैभव जाधव आणि माझी गुरुमाऊली सन्माननीय स्वप्नील बुवा मेस्त्री यांच्याकडून बुवा दयाळ बिडये आणि आनंदजी सावंत यांच्यासाठी हे 501 रुपयाचं पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि झाला कसा फायदा, तो काहीतरी मग सांगते शाला आहे बुवा, माका शाला शालावकच हाडलेलो होतो, पण मी म्हटले कसं तू नवीन मी सुरुवात घेते माझ्याकडे जाऊन, जेणेकरून आपल्या दिव्यातलो कलाकार एखादो वर जावतो, हो प्रामाणिक मताचो मी असते. दुसऱ्याची नाट म्हणून नाही बुवा आपल्याला जमत नाही. दुसऱ्या दुसरं कलाकार असं तुका जोडी काही घेतलं ना तो म्हणजे वापस मारतोस तशी.
उद्या पण कार्यक्रम आहे ना.
नाही ना, भिया नको अजिबात. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मित्र सुप्रसिद्ध भजनकार हनुमान मेस्त्री बुवा इथे उपस्थित आहेत, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय बुवा श्रीकृष्ण रेडकर इथे पण उपस्थित आहेत, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे सुप्रसिद्ध पखवाजवादक भूषण रेडकर यांचे पण माझ्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज कोरसमध्ये जे मला साथ करतायत ते सन्माननीय माझे उत्कृष्ट जवळचे मित्र, बरं का, एकदम जवळ असणारे सन्माननीय सचिन बुवा चव्हाण यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचं स्वागत करा, कारण स्वतः एक बुवा असून पण कोरस करतात घेण्यासाठी. त्याचप्रमाणे आपले एकनाथ परब स्वतः बुवा, फक्त एक शब्द टाकलो पुढे यावर लगेच. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध ज्यांनी गणेश पांचाळ बुवांना चकवी साथ केली, ते म्हणजे माझं भाग्य आहे की त्यांच्या लेवलचे माणूस माझ्याकडे बसतं. सन्माननीय आमचे मिलिंद सावंत यांच्याकडे जोरदार टाळ्या, कारण माणूस पूर्ण दिवस वडापावची गाडी लावून दिवसभर गाडीवर काम करून रात्री भजनात, म्हणजे भजनाची आवड. कोकणात कला दशावतार, भजन, नमन, नाटक सगळा, म्हणजे झोपेसून उठान माणूस जेव काय बघतो. आणि शलाय कसा ना बुवा, तुका शलाव हरकत काय ना. हा हाता चालू ठेवा, मग ह्याचं मी काय तर बघते. हा ह्या तर ह्या हे जास्त येईल, तू कडे जास्त खा घ्यायचं नाही, लक्षात ठेव. पेटव बुवा त्या तर गजात पेटवलो. सन्माननीय रितेश खैरे यांच्याकडून भजन मंडळास भेट 201 रुपयाचं वर्षाने मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि बुवा शलाय भेटाय असं म्हणतात, तुका जर शलायले ना तो वादळ असतं माहिती वादळ, आणि त्यात बारीक खडे वस्तू खडे गेली कोणा काय समजत नाही, तशी तुझी परिस्थिती आहे. पण तुका जर शलायलं तर खडे काय तुझा गेला तुका समजत पण नाही, जवळ जाशील शाप. आणि असो आरडा नको, जर तुका रोजचे बारी असले तर एक बारी तू फक्त करतलो, पुढच्या चार बारीवाले काय सांगू काय बाबा बुवा बाबा दुसरो बघा, माका जमायचा नाही. आणि पेटोक काय तू माका सांगा नको, फक्त गजर माझ्या हातात येऊ दे, मग तुका कसं पेटय तो बघ. असं बुवा ध्यानाचो अभंग, रूपाचो अभंग, संतांनी भजनी बुवानी परंपरा घालून दिलेली आमका. बाकीच्यांनी कपडात बांधून फिरतात म्हणून आपण फिरायचं नाही. आपल्या किती काय करू का किंवा काय नाही करू का आपल्या स्वतः समजावं. कारण आता मीटिंग जवळजवळ गावात मीटिंग लागली बघलास, बरंच भजनी बुवांका मन माहिती आहे. आणि भजनात रूपकमध्ये खरं दिसणार हे दाखवीत पण पडू शकतं.
हा, आता हो. कसा ना बुवा की भजनाक न्याय देणारो मी असेल. गजरात गजर आपल्याक दिलेलो हा, त्याच्यात आपल्याक बोलाक भेटा शकता, पण पहिल्यापासूनच जर तू म्हणशीत पेटव घे तर जमाचा नाही. ह्याचा एकदा कसा झाला पाहिजे, एका मास्तरानं उभं केलं काय झालं? म्हणजे मी बरोबर चालतोय, मग चुकीचा नाही मग. हा. एकदा काय झालं, एका मास्तरानं ह्याच्यात वर्गात उभं केल्या आणि मास्तर म्हणता, "सुशांत समज, सुशांत." काय रे बिडियाचो दम असो इस्कटी ना तुका, परत माझं नाव घेता तर 10 वेळा विचार करतलो. हरी ओम तसतस खसखस म्हणतो. काय झालं, मास्तराने उभं केलं, "सुशांत उभा राहा, रशियन युक्रेन युद्धात आपण काय शिकलो?" मास्तराने का प्रश्न केलाय, "सुशांत, रशिया आणि युक्रेन युद्धात आपण काय शिकलो?" तो काय सांगता माहिती मास्तरांका उठा, गुरुजी कसा माहिती, जगात सगळा ऑनलाईन होऊ शकता, जगात सगळा ऑनलाईन होऊ शकता, फक्त हाणामारी ही जागाच जाऊन करूची लागता. असो तो हुशार हा. असा लेकरू आता अजून पण जोक्स बीक्स बुवा का असत, पण त्या कसं असतं माहिती, उगा तुमका मी काहीतरी बोलणार उगा. भक्त पुंडलिकाने बुवा आई वडिलांची सेवा केली आणि भगवंताला विटेवर उभा केला. कारण सुखासाठी कोणी काशी केली, बुवा ऐका, घेणार बुवा, सुखासाठी कोणी काशी केली, कोणी पंढरपूर केलं. सुखासाठी कोणी काशी केली, कोणी पंढरपूर केलं, कोणी रोजा ठेवला. सुखासाठी कोणी काशी केली, कोणी पंढरपूर केलं, कोणी रोजा ठेवला, कोणी उपवास केला, पण जगात तोच सुखी झाला ज्याने आई वडिलांना घरात ठेवला, ज्याने आई वडिलांना घरात ठेवला, ज्याने आई वडिलांना घरात ठेवला. कारण बुवा कसा माहिती, आता महाराष्ट्रात वृद्धाश्रम भरपूर इले, त्याच्यामुळे रूपक घेतोय. जवळजवळ 12 वाजले, कारण भजन रसिकांची थांबण्याची वेळ जास्तीत जास्त 2 किंवा 2.5 बुवा, त्याच्यावर कोण थांबणार नाही. तुका सुट्टी आहे म्हणून माका उद्या सुट्टी आता तुका विषय नाही, माका पण उद्या वर्किंग आहे. तुका काय नाही, तू आता जाशील बारीक करशील, भीतीक पाहिला म्हणून उतार मिळवशील, तुझा काय रूपक घेत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे गुरुबंधू, बुवा राग म्हणून घेऊ नको, दिसाक नाही म्हणून नाव घेऊ नये, श्यामसुंदर कानडे यांचं माझ्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे महिलांची उपस्थिती जोरदार, एकदा महिलांसाठी जोरदार टाळ्या स्वागत करा. कारण आपलं भजन ऐकायला थोडी काम धंदो दिवसभर बाबडी करून करून सगळा जेवण बिवण पण अप्रतिम जेवण बनवलेलं नाही. एक नंबर जेवणाक चव होती. सावंत तुम्ही इलाज नाही वर, पण जेवणाक एक नंबर चव होती. खरोखर माऊलींसाठी जोरदार टाळ्या, कारण जेवण एकदम अप्रतिम होता तुमचा. सन्माननीय शितकर बुवा यांचे शिष्य सन्माननीय निलेश दळवी बुवा आणि श्यामसुंदर कांद्रे यांच्याकडून माझ्यासाठी हे 151 रुपयांचं पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि मगाशी काय ते तुझ्या बोललो मग गाव माझे अनुभवनेवाडी आणि राहण्यापुरतो मर्यादित. म्हणजे गणेश नगर काय कसं बा? हो अनुभवने अरे राहण्यापुरतो मर्यादित काय गणेश नगर धर्मवीर नगर. बुवा आपण काय बोलतो आणि आपण कोणासमोर काय बोलतो फेकतो हे आपल्या समाजात इतकं तरी खूप झाला. अरे तू दिव्यात राहतो म्हणजे तू झालं ना दिव्यातलो एक सुधारणारा नागरिक तू असता ना सगळ्या दिव्याच्या कार्यक्रमात तू असा कसा बोलतो मग तू समजलं तुका बियालो जियालो अंग आहे. जाऊ दे, तुका जास्त भिवून उपयोग नाही. गजर भरला काही त्या दम बिम मारी इसरत गेलं तर पुढचा काय रूपक घेतो, कारण गजर पण बुवांना आणि मला पण भेटला पाहिजे बस. आ हा माऊली I love you. नाही नाही बरोबर, हलवू नको, अजिबात नको. तुम्ही हातच लावू नको त्या का, तुम्ही गप बसा. मी पुढचा काय तर बघते याचा. तुम्ही इतक्या केलाच ना ह्याचा बघते. आ आ हा या या बुवा. आ म ब ग ग म ब ग म ग रे म ग रे ध नि ध ध ध नि सा ग ग ग ग ग म ग रे सा. प म ग म ध ध नि ध प नि ध प सा नि ध नि ध प ध म प म ग ग म म ग म ग रे म ग रे सा. हा आ रूप सावळे सावळे सुंदरा, रूप सावळे सावळे सुंदरा, सुख झाले हो पाहता पार, सुख झाले हो पाहता पार, सुख झाले हो पाहता पार. रूप सावळे आ आ रूप सावळे सावळे सुंदरा, रूप सावळे सावळे सुंदरा, सुख गरे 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 ग म गरे ग प म ग म ध ध नि ध प. गळा शोभे तुळसी हार, गळा शोभे तुळसी हार. कटी झळके पितांबर, कटी झळके पितांबर. आ कटी झळके पितांबर, सुख झाले हो पाहता पार. लावण्याचा गाभा ऐसा रखुमावारा, लावण्याचा गाभा ऐसा रखुमावारा.
लावण्याचा गाभा, लावण्याचा गाभा, लावण्याचा गाभा, ऐसा रखुमावारा. मन रंगले पाहता हो सौदागर, मन रंगले पाहता हो सौदागर. मन रंगले, मन रंगले, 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 मन रंगले पाहता हो सौदागर, सुख झाले हो पारावार. धन्य पंढरी पंढरपुरा, धन्य पंढरी पंढरपुरा. धन्य पंढरी, धन्य पंढरी, धन्य पंढरी पंढरपुरा. तुका लोळे, तुका लोळे, लोळे, तुका लोळे चरणावर, तुका लोळे चरणावर, तुका तुका लोळे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.